जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
क्रूरपणे वागायला लागलेला आहे. जे एक बदल्याची भावना त्यांच्या मनात आहे ती लोकांमध्ये दिसायला लागलेली आहे. बरोबर आदल्या दिवशी जनता अदालत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवत असेल सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई झाली, ईडीनी कारवाई केली. बरं, जे त्या कंपनीचे मालक आहेत ते शिंदे गटात आहेत, मिंदे गटात आहेत, त्यांचे नेते आहेत, हे सगळं ठीक आहे, हे आहेच. तसंच आमचे राजन साळवी जी आहेत त्यांच्यावर देखील धाड पाडली गेली आणि तेव्हा देखील त्यांनी एक चांगली भूमिका घेतलेली आहे की आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही उद्धव साहेबांसोबत राहणार. आमच्या वायकरजींवर पण असाच दबाव आहे, दबाव तंत्र वापरलं जात आहे की एक तर भाजपमध्ये या, मिंदे गटात या, आणि हे सगळेच निडरपणे एकदम लढत आहेत आणि हीच भूमिका घेतलेली आहे की आम्ही काही चुकीचं केलं नाही, जर आमच्यात काही लपवण्यासारखं असतं, आम्ही काही चुकीचं केलं असतं तर आम्ही शरण आलो असतो, जसे बाकी वॉशिंग मशीनमध्ये आलेले आहेत. मग बाकीचे जे वॉशिंग मशीनमध्ये गेलेत, कोण घटनाबाह्य मुख्यमंत्री झाले, कोण उपमुख्यमंत्री झाले, कोण काही मंत्री झाले, पण वायकरजी असतील, राजन साळवीजी असतील, सूरज चव्हाण असतील, हे सगळेच लढतायत आणि हे सांगतात की आम्ही काही चूक केली नाही, चूक केली असती तर तुमच्यात आलो असतो, चूक केली नाही म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहोत. असो, हे सगळं वातावरण आपण एका बाजूला बघत आहोत, तर दुसऱ्या बाजूला दोन महत्त्वाचे विषय हे आपल्यासमोर मी मध्यंतरी आणले होते, त्याच्यावर पुन्हा एकदा आपल्याला लक्ष आकर्षित करू इच्छितो. पहिला विषय मी थोडा धावता घेतो कारण तो मुंबईसाठी महत्त्वाचा आहेच, पण दुसरा विषय देखील तेवढाच महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे. पहिला विषय आहे महालक्ष्मी इथे असलेले रेसकोर्सबद्दल. आपल्याला माहिती आहे काल जे म्युनिसिपल कमिशनर आहेत, जे प्रशासक आहेत मुंबई महानगरपालिकेचे, त्यांनी तिथे एक ओपन हाऊस घेतलं. ओपन हाऊस खरं ओपन असायला पाहिजे होतं, त्याच्यात अठराशे मेंबर्सच घेतले होते आर डब्ल्यू I T सीचे, आणि त्यांनी देखील जे प्रश्न विचारले त्यांना उत्तरं काही फारशी मिळालेली नाही आहेत. त्यांनी जी प्रेस नोट काढली नंतर एम सीनी मी पाहिली, ते एकदम मस्त एकदम तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं होतं, पण खऱ्या अर्थाने तशी प्रेस कॉन्फरन्ससारखं त्यांचं जे काही ओपन हाऊस होतं ती तेवढी स्मूथ झाली का? आपण जर तिकडचे व्हिडिओ पाहाल तर आपल्याला देखील लक्षात येईल की जे मेंबर्सनी महत्त्वाचे विषय घेतले होते त्याला उत्तरं मिळाली नाहीत. मी परत एकदा आपल्याला सांगतो की जर R W I T C ह्या कमिटीनी जर पुन्हा एकदा ह्या रेसकोर्सच्या जागेसाठी विभागणी आहे ती मान्य केली तर आम्ही आर डब्ल्यू I T सीच्या देखील ॲक्टिव्हिटी तिथे होऊ देणार नाही, त्याला आम्ही डिसरप्ट करू, तिथे आम्ही गोंधळ घालू. पण मुख्य गोष्ट हीच आहे, माझ्या मागण्या ह्या स्पष्ट आहेत. थीम पार्क आम्ही पण सांगितलं होतं, आमचं थीम पार्क म्हणजे एक सुद्धा कन्स्ट्रक्शन न करता अंडरग्राऊंड किंवा ओव्हरग्राऊंड आम्ही तिथे लँडस्केपिंग, मोकळी मैदानं करणार होतो आणि ज्या ॲक्टिव्हिटीज आत्ता मग रेसकोर्सच्या असतील, ए आर सीच्या असतील, त्या तशाच्या तशा चालू दिल्या असत्या. पण आत्ता अजून स्पष्टीकरण जे आपल्याला म्युनिसिपल कमिशनर ह्यांच्याकडून पाहिजे ते हे आहे की मुंबईकरांचा तुम्ही शंभर कोटीचा पैसा हा तिकडच्या तबेल्यांवर वापरणार का? कारण आमचे शंभर कोटी, ह्या मुंबईचे शंभर कोटी तबेल्यांवर वापरण्यापेक्षा मुंबईच्या हितासाठी वापरा. ते तबेले आहेत आर डब्ल्यू I T सीचे, ते शंभर काय हजार कोटी देखील खर्च करू शकतात, अशी त्यांची तिथे तयारी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे काही थोडे इलिगल स्लम्स किंवा हटमेंट्स असतील, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ॲडिशनल एफ एस आय हा बाजूच्या एका एस आर एला देऊ, म्हणजे परत बोज येणार मुंबईकरांवर. कशाला आपल्या पैशातून त्यांना ॲडिशनल एफ एस आय द्यायचा आहे, तुम्हाला एस आर ए तिथे का करायची आहे? तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता अंडरग्राऊंड पार्किंग करू. म्हणजे वरती त्यांनी थोडं एक चांगली गोष्ट आहे की मुंबईकरांनी दबाव टाकल्यानंतर, मी जेव्हा हा विषय पहिला मुंबईसमोर आणल्यानंतर सगळे जे ग्रुप्स बनलेत, व्हॉट्सॲप ग्रुप असेल, पेटिशन झालेत, आपण देखील मीडियाच्या माध्यमातून जेव्हा एक दबाव तंत्र वापरलं त्यानंतर एम सीनी थोडं आता दोन पावलं मागे घेतली आहेत. काल मी ऐकलं की जे पन्नास मेंबरशिप्स वगैरे घेणार होते ते घेणार नाहीत, ओव्हरग्राऊंड कन्स्ट्रक्शन करणार नाहीत, ही आमची मागणी मान्य झाली. तरी देखील अंडरग्राऊंड देखील आम्ही एक सुद्धा वीट रचू देणार नाही. अंडरग्राऊंड तिथे कार पार्कची गरज नाही, आजूबाजूला कोणी रहिवासी नाही आहेत ना कमर्शियल बिल्डिंग आहेत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे रस्ता जर क्रॉस केला, ओलांडला तर कोस्टल रोडवरच दोन हजार गाड्यांचं अंडरग्राऊंड कार पार्क बनतच आहे. मग नक्की कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या तुम्ही एवढे हितासाठी काम करत आहात की ओव्हरग्राऊंड नाही तर अंडरग्राऊंड, अंडरग्राऊंड नाही तर सहा फूट खाली, सहा फूट खाली नाही तर इकडे तिकडे, कशासाठी हे चाललंय? माझी मागणी स्पष्ट आहे, एक तर आर डब्ल्यू I T सीला मुदत द्या की अमुक अमुक वेळेत तुम्ही तुमच्या सगळ्या पेनल्टी, सगळे जे काही ड्यूज आहेत ते भरा आणि जागेचं लीज पुन्हा एकदा घ्या. पण लीज घेत असताना प्रत्येक मुंबईकराला, प्रत्येक नागरिकाला तिथे येण्या जाण्याची सोय मोफत झाली पाहिजे. जसं आत्ता आहे खुलं मैदान तसंच तसं राहिलं पाहिजे, एक सुद्धा कन्स्ट्रक्शनचं तिथे काम झालं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट किंवा दुसरा विषय जो आता मला आपल्यासमोर आणायचा आहे तो मला वाटतं आपल्या सर्वांचा आवडीचा आणि आपल्यापेक्षा आवडीचा जास्ती जो आहे तो म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा परदेशी दौरे. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी परदेशी दौऱ्यांवर खूप मोठा खर्च झालेला आहे. गेले दोन वर्ष मुख्यमंत्री घराघरा परदेशी पण फिरत असतात आणि इथे पण फिरत असतात, पण काम शून्य होतं कारण त्यांची कार्यक्षमताच नाही आहे. मुख्य गोष्ट अशी आहे की गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल davos दौऱ्यामध्ये साधारणपणे चाळीस खोक्यांचा खर्च झाला, चाळीस कोटीचा खर्च झाला आणि त्यातून निष्पन्न शून्य. आत्ता पण जी माझ्याकडे माहिती आहे त्याच्यातून जे काही मागच्या वेळी आपल्याला आठवत असतील जे करार झाले होते त्याच्यातून काही काही करार जे आहेत, जसं चंद्रपूर इथे न्यू एरा क्लीन टेक वीस हजार कोटीचं येणार होतं, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. Berkshire Hathaway and I C P साधारणपणे बत्तीस हजार कोटीचं गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. फॉरेन डेटा सेंटर कंपनी बारा हजार कोटीची गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. हॅन्स इन्फ्रा चार हजार कोटी, ग्रीनको एनर्जी बारा हजार कोटी, ट्रायटन ई व्ही रत्नागिरीत येणार होती आठशे कोटीची आणि वाबिओ नावाची एक कंपनी होती सोळाशे कोटीची. ह्याच्यात पुढे काही झालेलं नाही अशी माझी तरी माहिती आहे. जर दुसरी काही माहिती असेल तर उद्योगमंत्र्यांनी समोर यावं आणि फोटोसहित, व्हाईट पेपर दाखवणं, ब्लॅक पेपर दाखवणं हे सगळे वेगळे वेगळे रंगाचे पेपर नाही आता चालणार.
फोटोसहित काय पुढे कारवाई ह्याच्यावर झालेली आहे ते आम्हाला त्यांनी दाखवलं पाहिजे. कुठे भीत रचलेली आहे, कुठे काम सुरू झालेलं आहे. कारण एक वर्ष होऊन गेलं, अठ्ठावीस तासात चाळीस कोटी खर्च झालेला आहे, काम शून्य झालेलं आहे मागच्या वर्षी. आणि तसंच ह्या वर्षी देखील जर आपण पाहायला गेलं, आपण दोन दिवस थांबलो होतो दौरा पूर्ण होण्यासाठी, आता दौरा पूर्ण झालेला आहे. दीड दिवसच म्हणजे जवळपास मागच्या वर्षी जेवढे गेले दीड दिवस अठ्ठे अठ्ठावीस तीस तास, तेवढेच तास हे घटनाबाह्य मुख्यमंत्री davosच्या सुट्टीवर गेले होते. मुख्य गोष्ट ही आहे की त्या दिवशी पण मी जाहीर केलं होतं की पन्नास लोकही सोबत जाणार आहेत. हा बघा, मुख्यमंत्र्यांच्या आयुष्यात पन्नास किंवा चाळीस हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. यावेळी खोके किती खर्च झाले ह्याचा अंदाज आपण लावू, पण यावेळी जेव्हा पन्नास लोक मी बोललो, सात आठ लोक कमी केले, पण चाळीस लोकांची टोळी जसे गुवाहाटीला वगैरे नेली होती तशीच चाळीस लोकांची टोळी ह्यांनी तिथे आता davosला नेली होती. आता ह्याच्यात काही पत्रकार असतील, ह्याच्यात काही दोन तीन दलाल होते वेगळे वेगळे, ह्याच्यात अधिकारी होते आणि एम I D सीला असं ठणकून सांगितलं होतं की वीस कोटीच्या वर खर्च दाखवायचा नाहीये. हे ठरल्यानंतर एम I D सीनी वीस कोटीच्या खर्चाप्रमाणे जी काही लोकं न्यायची होती ती नेली असतील, पण ह्याच सोबत एम एम आर डी असेल, महाप्रीत असेल, अजून एक दोन संस्था आहेत, ह्या संस्थेनी स्वतःचा खर्च आता दाखवायचं प्रावधान थोडं केलेलं आहे, ते थोडं प्रयत्न करत आहेत. पण मूळ प्रश्न हाच राहतो की हा खर्च नक्की कोणाचा आहे? एम एम आर डीचे पैसे कोणाचे आहेत? महाप्रीतचे पैसे कोणाचे आहेत? ते काही स्वतःच्या खिशातून तर जात नाही आहेत, स्वतःच्या पगारातून जात नाही आहेत. हे पैसे महाराष्ट्राच्या तिजोरीतून जात आहेत, म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्स पेयर्सच्या खिशातून जात आहेत. बरं, हे सगळं केल्यानंतर, एवढा सगळा खर्च, चाळीस लोक ही पूर्ण फौजफाटा नेल्यानंतर केलं काय तिथे मुख्यमंत्र्यांनी? मुख्य गोष्ट जर आपण पाहिली तर जे उद्योगपती त्यांना खरं तर इथे भेटायला पाहिजे होते त्यांचीच भेट त्यांनी तिथे घेतलेली आहे. जे सगळे साडेतीन लाख कोटी वगैरे करार आज मला वाटतं काही ठिकाणी फटाके फुटले, होर्डिंग्स लागलेत, कोणी स्वागत केलं, हे सगळं दाखवायला लागतं त्यांना. कारण मूळ गोष्ट अशी आहे की तिथे जाऊन काम हे शून्य झालेलं आहे. davosची संकल्पना जर तुम्हाला सांगायची झाली तर davosमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं जे समिट असतं तिथे वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा होत असते, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस असतात, भेटीगाठी होत असतात. आता मुख्य गोष्ट म्हणजे हा काही आमचा मोठेपणा नाही, पण महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा मी मंत्री म्हणून, एक साधा मंत्री म्हणून तिथे गेलो होतो, तेव्हा जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं काँग्रेस सेंटर म्हणतात त्याला, सगळ्यात म्हणजे त्याला आपण जसं सगळ्यात महत्त्वाची गो-, जागा म्हणू, वास्तू म्हणून, ती जागा, तिथे मला मंत्री म्हणून तीन ठिकाणी बोलायला संधी मिळाली होती. आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, मला कळतं, मी सगळे फोटोज वगैरे त्यांचे ऑनलाईन पाहि बघितले, एक सुद्धा फोटो किंवा एक सुद्धा माहिती अशी नाही आहे की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी त्या काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन काही बोलून आलेत.
कदाचित त्यांना असं वाटलं असेल नाव काँग्रेस आहे तर भाजपाची परवानगी घ्यायला पाहिजे की काय, असं वाटूही शकतं त्यांना, कारण काय ते तसा खूप विचार करत असतात वेगळा वेगळा. पण मुख्य गोष्ट हीच आहे की जर तुम्ही तिथे काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन महाराष्ट्राची भूमिका काय ही सांगू शकला नाहीत, तिथे वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन कृषी क्षेत्र असेल, पाणी असेल, इतर काही ग्रामविकास असेल, ह्या क्षेत्रावर जाऊन चर्चा करू शकला नाहीत. तिथे जाताना स्वतःची चाळीस लोकांची टोळी तुम्ही नेली, पण मित्रपक्षांमधून जी महत्त्वाची खात्यांची मंत्री आहेत, मग नगरविकास तर स्वतःकडे आहे, पण ग्रामविकास असेल, ऊर्जा असेल, पाण्याचं काही असेल, कृषीचं काही असेल, कोणालाच तुम्ही नेऊ शकला नाहीत. मूळ गोष्ट हीच आहे की जे एमओयूज तुम्हाला सही करायचे होते, एकतर स्पष्ट गोष्ट आणि सत्य गोष्ट ही आहे की जे एमओयूज सही झालेले आहेत, ज्याच्यावर सही केले आत्ता, काही काही एमओयूज आपण पाहिलं असेल, जसं एक ह्युंडाई नावाची कंपनी आहे किंवा एक ज्वेलरीचं एक काहीतरी मोठं बोर्स येतं आहे, हे आमच्या वेळी देखील त्यांची चर्चा झाली होती. मध्यंतरीच्या काळात उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील चर्चा झाली, पण हे सगळे एमओयूज त्यांनी एक वर्ष खोळंबून ठेवले आणि तिथे जाऊन हे सही करून आलेले आहेत. गंमत अशी आहे की मागच्या वर्षीचे जे कमिटमेंट्स होते, म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमबरोबर त्यांनी काही प्लॅटफॉर्म पार्टनरशिप केल्या होत्या. प्लॅटफॉर्म पार्टनरशिप म्हणजे काय की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे जे एक्सपर्ट्स आहेत, तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांच्यासोबत एक करार केला होता की कृषी क्षेत्र असेल, एक दोन अजून वेगळ्या क्षेत्रांवर आम्ही सतत तुमच्याबरोबर एक भेटीगाठी करत राहू आणि महाराष्ट्रासाठी जे हिताचं आहे ते करू. पाच कोटीहून जास्ती त्याच्यावर खर्च झाला आहे, पण ह्या गेल्या एका वर्षात, पूर्ण एका वर्षात एक सुद्धा बैठक त्यांच्याबरोबर ना या मुख्यमंत्र्यांनी मागितलेली आहे, ना आता davos ला जाऊन पण त्यांनी काही तिथे भेटीगाठी याच्यावर केलेल्या आहेत.